मगाशी बाळासाहेब गोसावींनी सांगितलं किंवा शिवेंद्रराजेंनी पण त्याचा उल्लेख केला.
कल्पेश म्हातारा अर्ध्या अठ्ठेचाळीस किलो.
बाळासाहेब म्हणाले राम लक्ष्मण, शिवेंद्रराजे म्हणाले मुकेश अंबानी आणि अनिल अंबानीची. मग मी विचार करतो आता, आणि त्यानंतर शशिकांतनी श्रीकृष्ण श्रीकृष्णाची उपमा आणि ते एक दिलं. म्हणलं आता माझ्यासाठी काय उरलं नाही. आता विचार करत होतो, म्हणलं आता काय आता शिल्लक काय राहतंय आता, काय हे जरा सगळे बुद्धिवादी आहेत, एवढी काय माझ्याकडे बुद्धी नाही. विचार करता आपण आपल्या आपल्या बुद्धीप्रमाणे काहीतरी विचार केला. माझी आणि शिवेंद्रांची आमची टॉम अँड जेरीची जोडी आहे. ती कशी आहे सांगतो. तुमच्याशिवाय कर्मना, सॉरी तुझ्याशिवाय कर्मना आणि तुझ्याशिवाय जमना अशी अवस्था आहे. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारे कुठलाही स्वार्थ, कुठलाही कुठलाही वेगळा विचार करून आम्ही एकत्र तसं पहिल्यापासून होतोच. मधल्या काळात काय गैरसमज समज झाले असले तर झाले होते, पण आज या प्रसंगी सांगतो की भविष्य काळात असे गैरसमज कधी होणार नाही. हे केवळ माझी निवडणूक पार पाडण्याकरता मी बोलत नाही आणि केवळ ह्या सर्वांचा पाठिंबा मिळावा म्हणून बोलत नाही, पण हे बोलतोय कारण की एकच आहे, तीस वर्ष सॉरी एकोणतीस वर्ष आता संपूर्ण ह्या संपूर्ण यांनी सांगायचं त्यांनी सांगायचं ह्याच्यात गेले, आता बास झालं. मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की विकासाच्या विषयाने दिशेने वाटचाल करण्याकरता जर आपण एकत्र आलो नाही तर जसे ह्या लोकांना संधी जर मिळाली तर देशाचे तुकडे करायला कमी करणार नाही, तसे आपल्या लोकां आपल्या स सगळ्यांमध्ये दुफळी निर्माण करून आपल्यामध्ये तुकडे निर्माण नक्कीच करतील आणि आपली एकी मध्येच आपली शक्ती आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि भविष्य काळामध्ये ह्या हे जरी आत्ता यांच्या निवडणुका सगळ्या आमदारांच्या जरी एक पाच सहा महिन्याच्या अंतरावर ते असतील तर आजच सांगतो की हे सर्वजण निवडून आले असं मी आजच घोषित करतो. आज अनेक या ठिकाणी दोन शशिकांत शिंदे, आमदार शशिकांत शिंदे आहेत, वसंतराव भाऊ आहेत, हे दोघंही माथाडी चळवळीत अण्णाभाऊंच्या पाटलांच्या चळवळीचे चळवळीत काम करत आहेत.
त्यामुळं असं कोणी समजू नये की केवळ जसं शिवाजी महाराजांच्या कुटुंबात आम्ही जन्माला आलो, आम्ही त्यांचा वारसा जरी सांगत असलो तर जसं शिवाजी महाराज हे सर्व देशाचे संपूर्ण सर्व कुटुंबाचे आधारस्तंभ होते, तसेच मा सर्व माथाडींचे अण्णासाहेब कैलासवासी अण्णासाहेब पाटील हे आधारस्तंभ होते, त्यांचे कुटुंबाचे होतेच होते, सर्व माथाडींचे होते. पण मनापासून सांगावंसं वाटतं की काल असं बोलण्यात आलं की मी <clears throat> काय जे आता ज्यांनी उमेदवारी जाहीर करणार आहेत त्यांच्या बोलण्यात असं आलं की मी साताऱ्यातली दहशत आता मोडून काढणार आहे. नक्की काढा आपण, पण मात्र एक मला आपल्याला सांगावंसं वाटतं की दहशत दोन टाईपचे असतात. आता तुमची दहशत काय मला माहीत नाही, पण माझी दहशत काय मी तुम्हाला सांगतो. माझी प्रेमाची आणि आदरयुक्त दहशत आहे आणि तुमची दहशत ही कुठली आहे मला माहीत नाही. इंग्लिशमध्ये दोन त्याला म्हणतात, मी I command respect, आणि तुम्हाला जर ते दुसरं लागू होत असेल तर तुम्ही डिमांड रिस्पेक्ट करता. त्यामुळं कृपया गैरसमज पसरू नका. ज्या वेळेस माथाडीचा कुठलाही प्रश्न असेल आणि माथाडीचे जे कामगार असतील या संपूर्ण जिल्ह्यातले, ठीक आहे, आम्ही लक्ष घालत नाही याचा अर्थ आम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटत नाही अशातला भाग नाही, पण नक्की त्यांचंसुद्धा ज्या ज्या वेळेस त्यांच्या विरोधात आत्ता या शासनाने कुठल्या प्रकारचा जर कायदा आणण्याचा प्रयत्न केला आणि ती चळवळ मोकळी करण्याचा प्रयत्न जर केला तर त्या चळवळीत त्यांच्या त्याच्या विरोधात जी चळवळ उभी करण्यात येईल त्या सगळ्यात सर्वात पुढं जर कोण असेल तर जो तुमच्याशी आता संवाद साधतोय तो म्हणजे उदयनराजे असेल, एवढं खात्रीशीर या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.